हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग असणार आहे आपल्या तळोजा खारघर या ब्रिज संदर्भात. मित्रांनो, गेल्या व्लॉगमध्ये जे आपण जी ब्रिजची माहिती घेतली होती त्या दरम्यान मी तुम्हाला सांगितलं होतं की पर्यायी रस्त्याचा मार्ग यांनी यांनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु मित्रांनो, अजून अद्याप ते काम सुरू झालेलं नाही आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आजची अपडेट आपली वेगळी असणार आहे, कारण की तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होता ती गोष्ट या ठिकाणी आता पूर्ण होताना दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला जवळपास या दोन मोठमोठ्या क्रेन एक महत्त्वाचं काम करत आहे, कारण की त्यांनी या ब्रिजवरती या या पिलरवरती गर्डर टाकायचं काम सुरू केलेलं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं काम आहे हे गर्डर, अतिशय महत्त्वाचं, कारण की त्यानेच एक पिलर दुसऱ्या पिलरला जोडला जाणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे ही. अपडेट आपल्याला दोन दिवसापूर्वीची आहे, कारण की तुम्ही बघू शकता की आपण या ठिकाणी बघताय की हे जे सगळे पिलर हे अगदी थाटामध्ये उभे आहेत, परंतु मित्रांनो गर्डर कुठेतरी बाकी होतं, तर या मोठ्या मोठ्या क्रेन या ठिकाणी गर्डर टाकायचं काम करत आहे. तुम्ही बघताय की पर्यायी मार्गाचा देखील या ठिकाणी काम सुरू आहे. इथे या ठिकाणी हे रस्त्याचं रुंदीकरण आणि प्लेन या ठिकाणी तुम्ही बघताय की अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी काम सुरू आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय की ही डावी बाजू आहे ना, या ठिकाणी एक पिलर थोडासा बाकी आहे काम करण्याचा, परंतु मित्रांनो ही जी खारघर साईडची जी बाजू आहे त्या ठिकाणी गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. तुम्ही बघताय की या ठिकाणी सगळे कामगार अगदी जोरामध्ये काम चालू आहे. हे हे जे काम सुरू आहे, हे जे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे, हे जे एम म्हात्रे कॉन्ट्रॅक्टर यांचं काम अतिशय फास्ट आणि जलद गतीने या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. महत्त्वाची अपडेट आहे ही, कारण की ह्या गर्डरमुळे मित्रांनो आपल्याला कुठेतरी थोडासा दिलासा मिळतोय की हे काम जसं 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 गर्डर टाकण्याचं काम पूर्ण होतं तसं तसं कुठेतरी एकमेकांना एकमेकांना हे पिलर जोडले जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला एक एक वेगळा विश्वास मिळतोय की बाबा आता ह्या ठिकाणी आपल्याला ब्रिजचं या ठिकाणी आपल्याला कुठेतरी चांगलं चित्र दिसतंय. आणि तुम्ही बघताय की जी खारघर साईडची बाजू आहे तिथून सुद्धा काम सुरू आहे, पण तिथून थोडंसं मंद स्वरूपामध्ये काम सुरू आहे. परंतु या जो तळोजा तळोजा आणि हे जे काय रस्त्याच्या अलीकडचा आणि पलीकडचा जो भाग आहे त्या ठिकाणचं काम महत्त्वाचं अगदी जोरात सुरू आहे. जसं जसं तुम्हाला या ठिकाणी पर्यायी मार्ग वापर करण्यासाठी चालू होईल त्याच दरम्यान मध्ये पिलर उभा राहणार आहे आणि तो महत्त्वाचा पिलर आहे. मी तुम्हाला गेल्या या तळोजा खा खारघर फ्लायओव्हर ब्रिजच्या या ब्लॉगमध्ये गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी मधोमध बरोबर एक पिलर उभा राहणार आहे, तो महत्त्वाचा पिलर आहे. त्यानंतर तो पिलर जसा जसा उभा राहत जाईल तसं तसं तुम्हाला या पर्यायी मार्गाचा वापर इथं करावा लागणार आहे. थोडंसं ट्रॅफिकला तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे, या ठिकाणी वाहतूक थोडी खोळंबली जाणार आहे. परंतु मित्रांनो हा ब्रिज या ठिकाणी या महत्त्वाच्या पिलरचा या ब्रिजसाठी अतिशय महत्त्वाचा उपयोग होणार आहे, कारण की तो पिलर महत्त्वाचा आहे. तुम्ही बघता की या ठिकाणी समोर तुम्हाला दोन क्रेन दिसत आहेत, ते त्या ठिकाणी गर्डर टाकण्याचं काम करे चालू आहे मित्रांनो. आणि हा जो तुम्हाला समोरचा रस्ता दिसतोय हा रस्ता पर-, पर्यायी रस्ता आहे आणि याच रस्त्याचा वापर तुम्हाला काही दिवस इथे करावा लागणार आहे. महत्त्वाची अपडेट हीच आहे की या ठिकाणी तुम्ही बघताय की रस्ता रुंदीकरण करण्याचं काम अतिशय जोरात सुरू आहे, कारण की इथून मोठमोठ्या गाड्या जाणार आहे, कंटेनर, ट्रेलर, ट्रक वगैरे, बसेस वगैरे या ठिकाणी जाणार आहे. परंतु इथून जर तुम्हाला मोठा रस्ता करून दिला नाही तर मित्रांनो या ठिकाणी वाहतुकीला मोठा खोळंबा होऊ शकतो, कारण की हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. शिळफाटा पनवेलला या ठिकाणी जोडला जातो, ठाण्याला जोडला जातो, कल्याण वगैरे या दिशेने जोडला जातो, पनवेल, आणि हे सगळं या रस्त्यावरती डिपेंड आहे. म्हणून मी सांगतो की हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की हा रस्ता मोठा होणे गरजेचं आहे. मित्रांनो, ही आपली अपडेट होती. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही बघत राहा संकुड यूट्यूब चॅनल. लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन आणि दिमागदार व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये अशाच एक सुंदर आणि दिमागदार अपडेटसह. भेटूया मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा संकुड यूट्यूब चॅनल. चला तर मित्रांनो, बाय बाय.